पवई नाका या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत विविध प्रकारची वाहने बंद स्थितीत असून त्यांचे निर्लेखन झाले असून त्या संदर्भात कार्यालयाकडून लिलाव प्रक्रिया राबवली जात नसल्याने वर्षानुवर्ष वाहने एकाच ठिकाणी बंद स्थितीत पडून असून त्यांची किंमत कमी होत आहे. त्यामुळे वाहनांचा लिलाव प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडेकर यांनी दिला आहे.
सातारा जिल्ह्याचं ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं जिल्ह्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी दोन हजार एकोणीसपासून जे पंधरा पंधरा वीस वीस वर्षे वापरलेली जी वाहनं आहेत ती शासनानं निर्लेखन करा असे आदेश दिले असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या यांत्रिक विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे हे वाहनं सध्या गंजून तसेच खराब होऊन गेलेली आहेत. संबंधितांनी तात्काळ वाहनं निर्लेखन करून याचा निलाव काढावा, जेणेकरून शासनाच्या तिजोरीत मोठ्या प्रमाणात रक्कम भरली जाईल. त्या संदर्भात अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांना या संदर्भात पत्र दिलं होत होतं, परंतु अद्यापही कुठलीच कारवाई झालेली नाही. बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा यावेळेस इथे येऊन गेले होते, मात्र त्या संदर्भात तात्काळ कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा या प्रसंगी देत आहे.